नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना पुन्हा मिळाली 3% महागाई भत्ता वाढ, दिवाळीनंतर झाला मोठा निर्णय. काय आहे पाहू आपण सविस्तर. नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जुलै महिन्यापासून वाढवण्यात आला होता. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांनंतर महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील जुलै महिन्यापासून सुधारित करण्यात आला. या निर्णयाचा राज्यातील जवळपास 17 लाख शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा झाला. आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून कमीत करण्यात आलेल्या शासन निर्णयाप्रमाणे 1 जुलै 2025 पासून महागाई भत्त्यात 3% वाढ करण्यात आली असून त्याचनुसार महापालिका कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. बीएमसी अर्थात मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता 55% वरून 58% एवढा झाला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे आणि याचा रोख लाभ ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत दिला जाईल, अशी माहिती शासन परिपत्रकातून समोर आली आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना अनुनय करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ महापालिका समय वेतनश्रेणीतील पूर्णकालीन कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, वैद्यकीय व अभियांत्रिकी प्रवर्गातील कर्मचारी, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतनश्रेणी वेतन घेणारे अध्यापकीय कर्मचारी यांना लागू राहणार आहे. ही 3% महागाई भत्ता वाढ माध्यमिक शाळा संहितेनुसार वेतन अनुनेय असणाऱ्या माध्यमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अनुनेय राहणार नसल्याची माहिती परिपत्रकात देण्यात आलेली आहे. तसेच सुधारित महागाई भत्ता ऑक्टोबर महिन्यापासून मिळणार आहे, पण महागाई भत्ता वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार असल्याने जुलै ते सप्टेंबर या महिन्याच्या थकबाकीसह संबंधित कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्याचे वेतन देण्यात येणार आहे. निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा ऑक्टोबरच्या मासिक वेतनासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ आणि थकबाकीचा लाभ मिळणार आहे. नक्कीच दिवाळीनंतर घेण्यात आलेल्या या निर्णयामुळे मुंबई महापालिका अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून पात्र कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून महापालिका प्रशासनाच्या या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.